माऊंट आबू येथे राष्ट्रीय मीडिया संमेलनात व्हॉईस ऑफ मीडिया ठाणे जिल्हा टीमचा सहभाग. 26 ते 30 सप्टेंबर दरम्यान शांती, एकता आणि विश्वास वृद्धिंगत करण्यासाठी माध्यमाच्या भूमिकेवर राजस्थानमधील माउंट आबू येथील चर्चा होणार आहे. राजयोग शोध आणि प्रतिष्ठानच्या मीडिया विंगतर्फे 26 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत ब्रह्माकुमारीज मुख्यालय, माउंट आबू येथे राष्ट्रीय मीडिया संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. समाजात शांती, एकता आणि विश्वास वृद्धिंगत करण्यासाठी माध्यमाची भूमिका या मुख्य विषयावर देशभरातील पत्रकार व मीडिया प्रतिनिधी सहभाग घेणार आहेत. या संमेलनात व्हॉईस ऑफ मीडिया ठाणे जिल्हा टीमचा देखील सहभाग असणार आहे. यात ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष फारुख मेमन, साप्ताहिक विंगचे जिल्हाध्यक्ष अशोक पाटोळे, ठाणे जिल्हा शहर अध्यक्ष संतोष चव्हाण, भिवंडी तालुका अध्यक्ष अबू बकर बेरी, भिवंडी तालुका उपाध्यक्ष प्रवीण सूर्यराव, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ ठाणे जिल्हाध्यक्ष डॉक्टर किशोर पाटील, पत्रकार श्रीनिवास सिरिमले, पत्रकार प्रशांत मोरे आदी पत्रकार या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. याशिवाय संपूर्ण भारतातील वृत्तपत्रे, TV, radio, cable, शासकीय मीडिया संस्था, जनसंपर्क अधिकारी, जाहिरात संस्था, सायबर मीडिया, दूरसंचार व पोस्ट विभाग तसेच मीडिया शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी या महत्त्वपूर्ण संमेलनात सहभागी होत आहेत. निसर्ग व अध्यात्माचा संगम असलेल्या माउंट आबू येथे सहभागी प्रतिनिधींना संमेलनासोबतच पर्यटनाचीही संधी लाभणार आहे. तलाव, धबधबे, बगीचे, डोंगरदऱ्या, नेत्रदीपक सूर्यास्त दृश्य तसेच देवलवाडा मंदिरे, अचलगड, गुरुशिखर, आबू अंबाजी, पीस पार्क, ज्ञान सरोवर, पांडव भवन, शांतिवन व ग्लोबल हॉस्पिटल यासारखी आध्यात्मिक ऐतिहासिक स्थळे आकर्षक ठरणार आहेत.